रामकृष्ण हरी. sant_nivruttinath_maharaj पालखी सोहळा त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर. आजचा पालखीचा 10वा दिवस आहे आणि संत ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम महाराज यांच्या रथाप्रमाणेच आपल्या विश्वगुरूंच्या पालखी सोहळ्याला देखील हे फुलांची आकर्षक अशी सजावट रोजची रोज केली जाते. पहिले होत नव्हती, एक 5-7 वर्षाखाली स्वर्गीय शिवाजीराव पेखळे यांच्या संकल्पनेतून प्रत्येक त्यांनी गावोगाव हिंडून हे कार्य केलेलं आहे आणि प्रत्येक गावाला मान दिलेला आहे याचा. तर आज तुमच्या गावचं नाव काय?
सामनगाव.
सामनगावच्या नागरिकांकडून आज ही फुलांची अशी आकर्षक सजावट करण्यात आलेली आहे. तर हे ते कार्य किती वर्षांपासून करत आहेत ते जाणून घेतो आहोत आपण. नाव सांगा.
रामकृष्ण हरी. मी अनिल जगताप, सामनगाव. आमच्या 15-16 वर्षापासून हे कार्यरत सेवा शिवाजी महाराज पेकळे यांच्या माध्यमातून सुरू झाली आणि ती अखंड सुरू ठेवली. आमच्या गावाच्या वतीने आम्ही दरवर्षीप्रमाणे इथे येतो, रथ सजवतो आणि आमची सेवा पूर्ण करतो. हे संत निवृत्तीनाथ महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांनी आपल्या या परिसराला आपल्या चांगला पाणी पाऊस होऊन शेतकरी बळी राजा सुखी हो, अशी मी आमच्या सामनगावच्या वतीने आणि वारकरी संप्रदायाच्या वतीने प्रार्थना करतो.
या फुलांच्या आरासमध्ये कोणकोणती फुलं वापरलेली आहेत, कोण माहिती देते? हे रथ सजावट तुम्ही केलेली आहे सगळी?
हो हो.
रोज करता का आजच्या दिवस केलेली आहे?
आजची तिसरी सजावट आहे माझी.
तिसरी.
हा.
बर बर. आणि याच्यात
याच्यात झेंडू आहे, जरबेरा आहे, कामिनी आहे, मच्छी पत्ता आहे, पामपत्ता आहे, गुलाब आहे, अजून शेवंती आहे, पर्पल आहे,
कामिनी आहे.
आणि ही सेवा तुम्ही किती वर्षांपासून करताय साधारण?
साधारण नाही, 15-16 वर्षापासून चालू आहे.
याच्या आधी कुठं कोणता रथ सजावट?
नाही, पहिल्यांदा सामनगाववाल्यांपासूनच सुरुवात झालेली.
अच्छा, मग तुम्ही प्रायव्हेट कार्यक्रम घेता थोडक्यात?
हो.
आणि हे पालखी सोहळ्यात आता 2-3 वर्षापासून आले?
नाही, 15 15 वर्षापासून.
15 वर्ष. बर, धन्यवाद. कट करा. अजून कोण बोलणार आहे का? पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञान.